नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे खेकडा भजी किंवा त्याला कांदा भजी म्हणून असं ओळखले जातात. बघा किती छान अशी भजी दिसत आहेत ना, एकदम हॉटेलसारखे, एकदम गाड्यावर जसे भेटतात ना तसे हे भजी आहेत. फक्त थोड्या साहित्यामध्ये तयार होणारे हे भजी. चला तर सुरुवात करूया. मी छोटे छोटे 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. बघा असे सुट्टे सुट्टे अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. छान असं कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे लगेच करून घेतलेलं आहे किंवा असं जास्त वेळ ठेवलेलं नाही आहे. त्यामध्ये आपण घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. जास्त मीठ घालायची गरज नाही, चवीप्रमाणे थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि मी एकत्र करणार आहे थोडंसं हातानं हलवून असं छोटंसं. जेवढी कोथिंबीर भेटली तेवढी मी ह्यात टाकलेली आहे. तुम्ही जास्त टाका किंवा कमी टाका, हा तुमचा प्रश्न आहे. त्यानंतर सगळ्यात मेन हा खरडा. या खरड्याची रेसिपी माझ्या चॅनलला तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि आता मी 2 पळी किंवा 1.5 पळी असंही म्हणू शकता तुम्ही, असं पीठ घेतलेलं आहे बेसनचं. त्यानंतर सगळ्यात मेन आहे बेकिंग पावडरचा वापर आपण आज करणार आहे. आणि बेकिंग पावडर मी 1 चमचा किंवा त्याच्यापेक्षा लहान चमचा असा घेतलेला आहे, अर्धा चमचा म्हणू शकता तुम्ही इथे. आणि छान असं मी एकत्र हातानं करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी लागतंय असं मला वाटलं म्हणून मी काय केलं, थोडंसं पाणी घालून ना ते छान असं एकजीव करून घेणार आहे. फक्त पीठ आपल्याला कांद्याला लागेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. बघा किती छान असं पीठ लावून घेतलेलं आहे कांद्याला, म्हणजे एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपली भजी तळण्यासाठी तयार आहेत. तेलही गरम झालेलं आहे. आता मी भजी कशी सोडते बघा, सुट्टे सुट्टे असे सोडायचे आहेत. कांदा भजी हे सुट्टे सुट्टे छान लागतात आणि टेस्टही खूप छान लागते. याला किती छान दिसते बघा, असं वाटतंय की कढईमध्ये खेकडेच टाकले का काय तळायला. छान असे कमी गॅसवर भजी भाजून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला गॅस मोठा करून ठेवला तरी चालेल. आणि भजी टाकल्यानंतर थोडंसं गॅस नंतर कमी करून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे काय होतात, कुरकुरीत खूप छान लागतात. कुरकुरीत टेस्ट जी असते ना ती खूप छान लागते. आणि बघा इथं आपले गाड्यासारखे छान असे भजी तयार आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे भजी 4 ते 5 तास आहे असे कुरकुरीत
राहतात, कारण की आपण यामध्ये बेकिंग पावडर वापरलेली आहे म्हणून. बघा एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी कशी वाटली आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.